नमस्कार, मी सुजाता सावंत. बालपण या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. हा धडा आहे रूप नको गुण पाहा. हा धडा बालभारती इयत्ता पहिलीचा आहे आणि हे पुस्तक 1997 मध्ये प्रकाशित झालं. गरुडाकडे एकदा सर्व पक्षी जेवायला आले. मोर आला, कोंबडा आला, हंस आला, पोपट आला, सारे पक्षी आले. कोणाचा रंग सुंदर, कोणाचे अंग सुंदर, कोणाची चोच धारदार, कोणाचे पंख एटदार, पण कोकिळ आला नाही. गरुड, पोपट आणि हंस सगळे मिळून कोकिळाकडे गेले. गरुड म्हणाला, कोकिळ भाऊ चला. कोकिळ म्हणाला, मी येत नाही, मला चांगला रंग नाही, चांगले रूप नाही, सगळे मला चिडवतील. गरुड म्हणाला, तसं चिडवणं बरोबर नाही, आपला रंग काही आपण ठरवत नाही. पोपट म्हणाला, आणखी एक सांगू, दिसण्यावरून कोणाला चिडवू नये, कोणाला काय येतं हे बघावं. मग कोकिळ तयार झाला, सर्वांबरोबर गेला. जेवणानंतर त्याने गाणे म्हटले. त्याबरोबर सर्व पक्षी आनंदाने नाचू लागले. मोर म्हणाला, वा वा, असं गाणं मला येत असतं तर किती छान झालं असतं. कोकिळाला फार बरे वाटले.